दाभोळकर हत्या प्रकरणात 5 जणांवरती आरोप करण्यात आले होते व यातील 3 जणांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली असून 2 जणांवरती खरं तर आरोप लावण्यात आलेले आहे. मात्र यातीलच ज्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे असे ते म्हणजे विक्रम भावे. नुकतंच विक्रम भावे यांनी आपलं एक पुस्तक लिहिलेलं आहे, दाभोळकर हत्या आणि मी. या पुस्तकाचं नुकतंच नागपूरमध्ये प्रकाशन झालं. आपल्यासोबत स्वतः विक्रमजी भावे आहेत. ज्या पद्धतीने आपण हे खरं तर पुस्तक लेखन केलेलं आहे, या पुस्तकाच्या माध्यमातून कशा पद्धतीने जे आहे या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा करण्याचा आपण प्रयत्न केला आहे.
मुख्यतः हे पुस्तक दाभोळकर हत्या प्रकरणाशी माझा, जेव्हा मी ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांचा सहाय्यक होतो तेव्हा, आणि ते यातल्या आरोपींचे वकील होते, त्यामुळे त्यांच्यासोबत असल्यामुळे या प्रकरणात काय काय चालू आहे तपासाच्या नावाखाली हे मी एक तिराईत म्हणून बघत होतो. पण मलाच नंतर या प्रकरणात अटक करण्यात आली आणि मी स्वतःच या प्रकरणाचा एक भाग बनलो. त्यामुळे दाभोळकरांची हत्या झाल्यापासून माझ्या अटकेपर्यंत आणि माझ्या अटकेपासून खटला संपेपर्यंत अशा दोन पार्टमध्ये, आधी तिराईत म्हणून मग स्वतः एक याचा भाग म्हणून असं मी या केसकडे पाहिलं. आणि जे काही या कालावधीत मी अनुभवलं किंवा माझ्या कुटुंबाने जे काही भोगलं, तर ते सगळं माझे अनुभव म्हणजे हे पुस्तक आहे. एक हिंदू विरोधी षडयंत्र या देशामध्ये आहे असं माझ्या या संपूर्ण कालावधीत लक्षात आलं. उदाहरण सांगायचं तर दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर काही मिनिटातच तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी असं विधान करून टाकलं की या हत्येमागे हिंदुत्ववाद्यांचा हात आहे. खरं तर जगात असा शिष्टाचार आहे की एखादी हत्या झाली तर पोलीस बरेच अँगल तपासतात. म्हणजे काही खंडणीसाठी हत्या आहे का, गुन्हेगारी संबंध आहे का, अंडरवर्ल्ड आहे का, भाऊबंदकीतून काही आहे का, प्रॉपर्टीचा वाद आहे का, बाईची भानगड आहे का, असे सगळे अँगल तपासले जातात. मग त्यातनं काहीतरी एक धागा मिळतो, मग पुढे पुढच्या गोष्टी घडतात. दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर FIR सुद्धा झाला नाही तर राज्याचा प्रमुख घोषित करून टाकतो की या हत्येमागे हिंदुत्ववाद्यांचा हात आहे म्हणून. याचा अर्थ तपासाची दिशा तेव्हाच निश्चित झाली होती आणि हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात षडयंत्र तेव्हाच रचलं गेलं होतं हे स्पष्ट होतं आणि ते मी अनुभवलं या संपूर्ण कालावधीत.
जे काही खरं तर आपल्यावरती आरोप होते, जे काही कथित मारेकरी होते, त्या मारेकऱ्यांना आपण मदत केल्याचा जो आरोप होता, त्यानंतर आपल्याला साधारण किती वर्ष शिक्षा झाली आणि कशा पद्धतीने मग न्यायालयाने आपली निर्दोष मुक्तता केली?
मला आणि संजीव पुनाळेकरांना या प्रकरणात एकत्र अटक झाली. पुनाळेकरांवर शस्त्र नष्ट करायचा सल्ला दिला असा आरोप होता आणि माझ्यावर आरोप होता की याच्यामध्ये जे कथित शूटर्स आहेत, खरं तर CBIला लाज वाटली पाहिजे. CBIने या प्रकरणात आधी वेगळे शूटर आणले आणि 2 वर्षानंतर तीच CBI म्हणते की आता ते नाही, आता आम्ही नवीन पकडले ते खरे शूटर आहेत म्हणून. आणि मग ते शूटर व्हर्जन 2 होतं. त्या शूटर व्हर्जन 2 मधल्या एकाच्या तोंडी कबुली जबाब घातला CBIने, जो कोर्टात त्या आरोपीने नाकारलेला आहे. त्याच्या तोंडी असं घातलं की विक्रम भावेनी म्हणजे मी दाभोळकरांची हत्या करण्यापूर्वी त्या कथित शूटर्सना रस्ते दाखवायला मदत केली होती म्हणून असा आरोप माझ्यावर ठेवला गेला. त्यासाठी पुरावा म्हणून त्यांनी 2 मोबाईल नंबर चार्जशीटमध्ये लिहिले होते की हे 2 नंबर विक्रम भावेच्या वापरात होते आणि साधारण घटनेच्या 8-10 दिवस आधी त्या घटनास्थळाजवळ रोम झाले होते आणि हे सगळं CDR अनालिसिसच्या आधारे आम्ही सांगतोय असं ते 5-6 वर्ष ओरडून ओरडून सांगत होते. पण खटल्याच्या निकालाच्या दिवसात किंवा किंबहुना आत्ता या क्षणापर्यंत आपण बोलतोय या क्षणापर्यंत कुठलाही CDR आजपर्यंत न्यायालयासमोर किंवा समाजासमोर आलेला नाही. स्वतः तपास अधिकाऱ्यांनी त्याची उलट तपासणी चालू होती त्यावेळेला निर्लज्जपणे सांगितलेलं आहे की माझ्या हातात आजपर्यंत हा CDR नाहीच आहे, मला तोंडी माहिती मिळाली त्याच्या आधारे मी लेखी शपथपत्र न्यायालयात देत होतो म्हणून.
निश्चितच खरं तर या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने CBIने जे आहे ठाण्याच्या खाडीमध्ये खरं तर अनेक शस्त्र या प्रकरणात वापरल्या गेले होते, ते तिथे फेकल्याचा आरोप होता आणि ते संपूर्ण शोधकार्य जे आहे ते राबवण्यात आलेलं होतं. त्यात कशा पद्धतीने हे संपूर्ण शोधकार्य जे आहे ते CBIने राबवलं आणि किती खर्च त्यावर झाला आहे?
या प्रकरणामध्ये CBIची अशी थेरी होती की त्यांनी जे शूटर व्हर्जन 2 पकडलं, जे 2 शूटर पकडले दुसऱ्या व्हर्जनचे, तर त्यातल्या एकाच्या तोंडी तो कबुली जबाब आहे की पुनाळेकरांच्या सांगण्यावरून मी ठाण्याच्या खाडीत शस्त्र टाकली म्हणून. आता ही थेरी स्वतःचीच सिद्ध करण्यासाठी त्यांनी ती खाडी उकरण्याचं काम केलं CBIने. आता दुसरे खरा म्हणजे तपास व्यवस्थित केला आणि खरे खुनी मिळाले तर त्यांच्याच थेरीला छेद जातो, त्यामुळे खरे खुनी शोधायचेच नाहीत आणि पुनाळेकरांवरचा आरोप सिद्ध करण्यासाठी आटापिटा करायचा हेच धंदे CBIचा अधिकारी सुभाष रामरूप सिंग करत होता. त्यासाठी ठाण्याच्या खाडीतनं ते शस्त्र शोधून काढण्यासाठी महिनाभर मोहीम चालवण्यात आली. दुबईच्या एका कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. अमृत महोत्सवी वर्षात भारतात अशी कुठली कंपनी नसावी का ह्याची मलाच लाज वाटते. आणि असेल तर मग का त्या कंपनीला दिलं नाही कॉन्ट्रॅक्ट, दुबईच का? आणि नॉर्वेहून डायव्हर्स बोलवले, महिनाभर ते पाण्यात गोताखोरी करून काय काय मला तर असाही संशय आहे वाळू माफियांचा पण ह्यात काही कट आहे का की शस्त्र शोधायच्या नावाखाली 40-50 टन वाळू उपसून घेतली की काय त्यांनी. आणि शस्त्र तर मिळालंच नाही अजिबात. पण या संपूर्ण मोहिमेवर 8 कोटी, जवळजवळ 7.75 कोटी खर्च झालेला आहे. हा सँक्शन कुणी केला? मुळामध्ये या मोहिमेसाठी परवानगी कुणी दिली? कुणाकडे ह्यांनी मागितली परवानगी? न्यायालयाला त्याविषयी काही सांगितलं होतं का? सरकारला माहिती आहे का? आणि ह्याच्यामध्ये आरोपपत्र, एव्हिडन्स असे सगळे मिळून आजपर्यंत 20-25 हजार कागदपत्र जमा झालेले आहेत. पण या मोहिमेविषयी एक साधा कागद कोर्टाच्या रेकॉर्डला का नाही आजपर्यंत? मग खरंच अशी मोहीम झाली आहे का की अशा मोहिमेच्या नावाखाली हे 7.75 कोटी कुणी खाल्ले हे जनतेसमोर यायला पाहिजे.
नक्कीच खरं तर आपण एक असंही आपल्या पुस्तकातून एक आरोप केलेला आहे की ज्या पद्धतीने CBI सारख्या संस्थांना जे आहे कुठेतरी हिंदूविरोधी जे काही लोक आहेत त्यांचा कुठेतरी आधार असल्याचं आपण म्हटलेलं आहे.
बघा, आम्हाला असं बऱ्याच ठिकाणी विचारलं जातं की आता केंद्रात आणि राज्यात तुमचंच सरकार आहे ना, तुमच्या विचाराचं, म्हणजे हिंदुत्व, आमच्या हिंदुत्वाच्या विचाराचं. पण अनेक स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या, त्या पुरोगामीची व्याख्या हिंदू विरोधी अशी हल्ली असते. अनेक नेत्यांनी उघडपणे सांगितलेलं आहे की सरकार तुमचं असलं तरी सिस्टीम आमची आहे. त्यामुळे सरकार जरी केंद्रात आणि राज्यात आमच्या विचाराचं असलं तरी सिस्टीममध्ये हिंदू विरोधी जे बसलेले आहेत कुणी, ते शोधले तर या गोष्टी कुठून झाल्या होत्या नेमके हे निश्चित बाहेर येईल.
नक्कीच खरं तर या पुस्तकाच्या माध्यमातून जे काही आपण खळबळजनक दावे केलेले आहेत, काय वाटतं की पुढील काळामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे ते वेगळ्या पद्धतीने व्हावं असं वाटतं आपल्याला?
वाटतं बरंच काही, पण आता ते शक्य नाही, कारण आता 12 वर्ष या गोष्टीला लोटली. 12 वर्षात 2-3 तपास यंत्रणांनी इतके घोळ घालून ठेवलेले आहेत की आता खरे खुनी मिळणं शक्य नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
नक्कीच खरं तर हे होते आपल्यासोबत विक्रमजी भावे. ज्या पद्धतीने खरं तर पुस्तकाच्या माध्यमातून दाभोळकर हत्या प्रकरणात अनेक खुलासे जे आहेत आणि अनेक खळबळजनक दावे जे आहेत खरं तर विक्रमजी भावे यांनी आपल्या पुस्तकात केलेले आहे. मात्र या प्रकरणाला आता अनेक वर्ष उलटल्यानंतर या प्रकरणाचे खरे मारेकरी आता मिळणार का असं यावर देखील त्यांनी आता संशय व्यक्त केलेला आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.